नमस्कार मित्रांनो, भाग तिसऱ्यामध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण व्यवहार दाखवला होता एकदम मोठ्या खोंडाचा. आता याच्यातही आपण मोठ्याच खोंडांचा व्यवहार दाखवूया. फक्त चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. एकच नंबर कोंडी.
यायचं ना
हम्म काय म्हणलं?
भैया इधर रुकना, किसने पकड़ा? बोलो.
याचा व्यवहार सुरू आहे आता, बघूया आता केवढ्या जातो हा.
हॅलो. हा, शंभर भाऊ. हरणावानी वासरू सोड नका बरं का. हा, दे दादा नोट दे. दे दे किती पाचशे किती.
अरे तुम्हाला
हा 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 हा
नाग आहे नाग.
नागाचं पिल्लू आहे. हा, एक साठला.
नहीं हो, ये बोल रहे, बोल वाला एक साथ एक सत्तर कर रहे, एक बोले
बरं बोला दादा, नेमकं बोला. हॅलो. हा,
चलो पकड़ पकड़ पकड़,
थांबा जरा.
चलो इधर आओ.
हा बोला, अंदर काय इधर बोला ना.
नहीं ना नहीं जमता अपना.
हा बोलो, हा बोलो. लेने का सीधा सीधा ले, सीधा सीधा बोल. पचपन ये पकड़. आन भैया इधर. शिवा अर्जुन अरे वासरू धरणार आहे तुम्ही, खुशाल उभा राहा लागले.
तीसला मागितलं होतं मित्रांनो त्यांनी, चौदा कॅन्सल झालेला आहे, बघू शकता. हे वासरू होते,
वासरू नजर इथं काय वासरू.
वासरू एकच नंबर होतं.
शिवा धरवा, शिवा भाऊ धरा. जातीचा वासरू भाऊ, जातीचा वासरू भैया. कैसा बच्चा यार. शिवा धर वासरू आता, शिवा धर. हा वर पलीकडे पलीकडे किती
तुम्हाला दिले की
खरं आहे वासरू.
म्हणजे ऐसे पैसे वालता
नागाचा पाना आहे, नागाचा.
सिल्लोड वाले सिल्लोड
नागाचा फाना आहे, नागाचा फाना.
हा, ते गुल्या गेला ना थोडा आतमध्ये, ते आलं समजा ते एक डोळा बिगीत बिगीत खाली.
क्या मालूम है तेरे को?
या साहेब करके बोल रहा मैं
दूसरा आदमी करके बोल रहा तुम्हारा काम.
हो साहेब.
हा, या सुद्धा
या
चाळीस चाळीस पन्नास पंचेचाळीस ला फोटो चालले ना, चाळीस पंचेचाळीस ला फोटो चालले ना मला.
जाऊ दे, माहिला लोक साहेब, हे लोक आपल्या जवळचे.
बॅनर मारला गडी, बॅनर मारला.
अर्धाच पाणी पावर.
ते जाऊ दे साहेब. वर काही सुटी साहेब. तो पहिला मराली रे, त्याला वाचवलं मी आता पाणी टाकून.
ये पकडून मग दुसरा लिहू कम दाम का, दुसरा लिहू कम दाम का, नहीं नहीं नहीं, दूसरा लिहून कम दाम का, दूसरा लिहून कम दाम का, कम दाम का है.
नाही ना देव साहेब. आता एखाद्या म्हणा साहेब आमचं नाव होईन तिकडं, आमच्या तालुक्यात नाव होईन आपलं काहीतरी. हं?
जन एक्कावन को लेते क्या? बच्चा देख के लो, इतना बच्चा लो.
ते मग
नागाचा फाना आहे, नागाचा फाना.
जाऊ दे जाऊ दे, गरीब माणूस आहे भाऊ, गरीब आहे.
घ्यायला गरीब आदमी पण गरीब अहो, मी बी गरीब आहे, घ्यायला असल्या मला काय घरी नेऊ काय
नंबर एक तर आता जनता पटत म्हणजे आला तो भाऊ दे. ए अण्णा, अण्णा
लोकांचं लावायचे का? रुपया दोन रुपयाचा मालक आहे,
अण्णा वासरू गरम करू.
अण्णा नका मारा.
रुपया दोन रुपयाचे मालक,
अण्णा इकडे, अण्णा
रुपया दोन रुपयाचा मालक आहे, रुपया दोन रुपयाचा मालक आहे. वासराकडे बघ, वासराकडे पुढं वर, तिकडं पुढं वर, पुढं वर, पुढं वर,
चार हे दे, ते अण्णा दे. वर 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 जागा पाय पडू का माझ्या ऐका ना, काहून सहज करतो लोकांच्या ते लोक लांबून येईल, माझ्या घरून लोक येईल ते त्यानं भाकर खाऊ दिली नाही मला रातभर. आणि तुम्ही म्हणता की एवढंच मागत लाच कोण करतो?
हा बोल.
अरे अण्णा इकडे, इकडे बघा.
अण्णा
अण्णाकडे सौदा करायला लागतो. बरोबर दारू केलं माणूस पाहिजे, दारू केलं माणूस चालतो.
दारू बिअर माणूस पाहिजे काय?
खरोखर दारू केली पाहिजे माझ्या. मी दारू सोडून गेलो, जाऊ दे म्हणलो झालं. ते कीर्तन बाहेर चालतो. असं काही
अरे गरीब मी बी गरीब ना.
असं नाही म्हणलं मी.
हे बाय माझ्या कपड्याला गोंडे नाही,
हे बाय काहीच नाही म्हणलं अण्णा. जे जे घालतात ते घाला, पण मी आणलं काहीच नाही आपलं काहीच.
कपड्याला गोंडे नाही.
हा देऊन टाका बस.
कसं
ते अण्णा तरी घे.
बरं घ्या नाही तर न घ्या, आपला दणका तुम्ही काय म्हणला? पंचेचाळीसला घ्यायचा का? एक घोडे कोणाला पण दणका असतो.
पुढे क्या करने का भाई बोल.
गो कशाला लय लांब?
हा डायरेक्ट
हाँ चल
अरे ठोक, ठोक, ठोक आता. अण्णाच्या वरती नाव बंद काम.
अन्नाच्या वर्ग.
अण्णाच्या हातात आली मी.
द्वितीय सप्ताह
दिलं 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 दिलं
दे ना. दे भैया.
पंचेचाळीस हजाराला दिला मित्रांनो एक कोंड.
चल बाजूला, बाजूला. अल बघर.
सिल्लोड. सिल्लोड.
सिल्लोडकरांना दिला मित्रांनो पंचेचाळीस हजार.
लागायचं इकडे घ्या. दगड आहे हो, दगड आहे.
तू करणार तो आता.
याचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. व्यवहारच बघा, मी काही बोलत नाही याच्यात. काय ते तुम्हाला आमने सामने बघून घ्या. जातवान कोणते मित्रांनो, म्हैसूर टॉप क्वालिटीचे. पहिल्या व्हिडिओमध्ये मी सगळी माहिती दिलेली आहे, मोबाईल नंबर, गाव. तरी याच्यात एकदा सांगून देतो, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. इथं गाडी उतरती मित्रांनो ही दर पाच ते आठ दिवसात गाडी एकदा उतरती. पहिल्या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे मी गाडीवाल्याचा संपर्क, योगेश माठाले आणि अण्णा चोरमले हे दोघं व्यापारी मित्रांनो.
तुम्हाला काय समजतं
तीन वेळेस आलो तुमच्याकडे, तीन वेळेस, तिसरी वेळ आता ही.
हे लोक माझ्याजवळचे बरं. बरं थांबा, थांबा. एक काम करा, एक काम करा, आपलं गाव आणि तुमचं गाव किती? अरे या विचारून घ्या म्हणाले, माझ्या गावचे की विचारून घ्या त्याला पण द्याला माझ्या गावचे आपण विचारा साहेब.
बरं बोला.
या पस्तीस मध्ये अण्णाला बोलू, अण्णाला बोल, अण्णाला बोलू इकडे,
शिवा, अ शिवा, वामा कुठे?
अण्णाला बोलू इकडे, अण्णाला
अय वामा.
असे गोरू आहे मित्रांनो. गोरेश क्वालिटी बघा मित्रांनो कशी आहे. खास शर्यतीसाठी मित्रांनो हे म्हैसूर कोंड.
करलो बारके.
ते मित्रांनो बकासूर या गाडीतला.
वर खाली यस नेतून खालून गेले जरा.
येस नील नाही.
यस याच्यातून त्या बरोबर. याच्यातून वर जरा खालून गेले.
येस नेतून घाल ना, येस नेतून घाल ना.
लावतो
सगळी.
काय
नाही, नेमकंच उतरलं.
आता उतरलं तुम्हाला.
वासरू वर इकडे पुढं. इकडे वर, इकडे वर, इकडे वर,
ओके.
व्यवस्थित मागा, तुम्हाला वासरू देतो आज वापस जाऊ देत नाही. व्यवस्थित मागा वासरू, तुम्हाला आज मागा जाऊ देत नाही, मागा जाऊ देत नाही तुम्हाला. नोट गेली की गेलं बरं. पंचेचाळीसला बरं. नेमकं नेमकं बोला. ए बाबा इकडे आण वासरू, नेमकं बोला.
इकडं आणा.
वासरू बा, काळा ब्लॅक डॉन आहे मथुर. ए बेजार नको रे, बेजार नको करू माझा आता. नाही दादा, आकडा चांगला, व्यवस्थित बोला, व्यवस्थित बोला. वासरू पाहून बोला, वासरू पाहून.
मार मार
मार, बोला बोला, मार मार ए बाबा, ए, थांब थांब, गडबड नको करू, थांब. हा. हा. भाऊ ए, ए भाऊ, नालवतच्या आत द्यायचं ना वासरू. हा मला ना
मार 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 ना, आता लय झालं, भरपूर झालं ना.
पंचेचाळीस, त्रेचाळीस.
नाही नाही यार, मार.
त्रेचाळीस.
हो मारतो.
त्रेचाळीस.
मी एक आणखी ना, एक हजार रुपये.
नाही, सदोतीसला अडतीसला आम्हाला घ्यायला नाही, सदोतीसला अडतीसला आम्हाला घ्यायला नाही.
मार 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 ना आता, मार जात एवढं वासरू. अरे एवढं वासरू.
बरं घ्यायचं वासरू पाटील, तुम्ही लय दिवसाची राहिले नका घेऊ.
मार यार तू यार.
चाळीस हजार काय खेडी लावता ते बोला फक्त. चाळीस हजार किती रुपये लावा मनाला लावा तुमच्या, जे पटन ते आकडा लावा चाळीस हजाराच्या वर. वर पलीकडे जे पटन ते लावा आता. सदोतीस आणि अडतीस खोटे, चाळीसला काय वर आकडा पटन ते लावा तुम्हाला.
जो पटन त्याला आज, जो पटन त्याला आज,
हा, ठीक आहे. हो मारा आता काहीच नाही, काहीच नको सांगू.
जो पटन त्यो जो जो पटन त्याला आज तुम्हाला, जो पटन त्याला आज.
नाही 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 जाऊ दे. किती दिवस
सर पूर्ण पैसे द्यायचे नाही सर, काय करायचं?
मारा हो योगेश भाऊ, मोठा ताप मारा तर शिक.
दिलं
अ सांगून द्या ना कसं आहे.
दिलं पन्नास लाख.
ए दिलं पन्नास ला.
कुठं आहे ते?
मित्रांनो चाळीस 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 हजाराला दिलेला एक कोंड, एकच नंबर कोंड आहे.
अरे कोण आहे ते?
जंतर वासरू मित्रांनो. तर चला भेटूया लगेच चौथ्या भागामध्ये. धन्यवाद मित्रांनो.